की अशा पद्धतीचा जर न्याय जर कुठल्या पद्धतीने पोलीस करत असतील तर त्याचं खंडन केलं पाहिजे. सत्य बाहेर ओढण्यासाठी, सत्य बाहेर येण्यासाठी माझा प्रश्न सरकारला आहे, जर तुम्ही त्या मयत इस्माचा तो आता हयात नाहीये त्याची बाजू सांगण्यासाठी जे जिवंत पोलीस अधिकारी ज्यांनी गोळी डोक्यात घातली त्यांचं ऐकून तुम्ही त्या मयत इस्माच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला, त्या पीडित व्यक्तीच्या वडिलांची तक्रार खरी आहे की खोटी आहे हा तपासाचा भाग आहे. तुम्ही त्यांची तक्रार दाखल न करता त्यांचा जो मूलभूत हक्क आहे न्यायासमोर समानतेचा अधिकार, तो समानतेचा अधिकार तुम्ही का हिरावून घेतला? त्या समानतेच्या अधिकाराच्या उपयोगाच्या उपयोगात तुम्ही अडथळा निर्माण का केला हा माझा सरकारला सवाल आहे. तुम्ही जर निष्पक्षपाती असाल, तुम्हाला जर ह्या प्रकरणाचं राजकीय भांडवल करायचं नाही तर मग तुम्ही सगळ्यांना, पीडितांना आणि आरोपींना सगळ्यांना समान नजरेने पाहायला पाहिजे. परंतु याचे लाभार्थी ह्या प्रकरणाचे या आताचं सरकार आहे हे प्राथमिकदृष्ट्या समोर येत आहे आणि थोडासा वेळ राहू द्या, पुढे जाऊ द्या, रेकॉर्ड पुढे जाऊ द्या, नक्कीच तुम्हाला लक्षात येईल याच्यामध्ये वरिष्ठांच्या, आणि हे फक्त ब्रांचेस मला दिसत आहेत, माझा वकिलीचा अनुभव असं सांगतोय, या फक्त फांट्यात ज्या पोलीस या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे. याचं कारण असं याचं कारण असं की इतकं मोठं रिस्क आतापर्यंत पोलीस घेऊ शकत नाही आणि अनेक एन्काउंटर झाले. आता ब- बलात्काराचं प्रकरण जे बदलापुराच्या शेजारीच जे शिळफाट्याजवळ झालं, पुजाऱ्यांनी देवळामध्ये एका महिलेचा बलात्कार करून तिचा खून केला, त्याच्यामध्ये असा प्रकार घडत नाही, परंतु इथे का घडतो? कारण की लोकांची आक्रोश होता अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये, लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी समोर इलेक्शन नजरेसमोर ठेवून हा कट रचून हत्या केलेली आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.